नमस्कार मी विकास शिवाजीराव कडू पुणे जिल्हा परिपत्रकानुसार महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतींना पंधरा लाखापर्यंत कामे घेण्याचा अनुभव होते त्या निर्णयामुळे गावामध्ये बरीचशी विकास कामे त्या चांगल्या क्वालिटीची चांगल्या दर्जाची होत होती त्यामुळे गावातील सर्व बरेचशा मंडळींना ग्रामस्थांना रोजगारही उपलब्ध होत होता परंतु महाराष्ट्र शास महाराष्ट्र ठेकेदार असोसिएशनच्या वतीने हायकोर्टामध्ये याच निर्णयाविरुद्ध याचिका दाखल करण्यात दा आली आणि त्या निर्णया त्या याचिकेच्या अनुसार हायकोर्टाने महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक हे त्याला स्थगिती दिलेली आहे यामुळे गावामध्ये बरेचसे विकास कामं होणे आता अवघड परिस्थितीत झालेले आहे कारण ठेकेदार हे बरेचसे कामं घेतात हो हे खूप बिलो मध्ये जाऊन घेतात त्यांच्यामध्ये खूप कॉम्पिटिशन चालू असत आताच एक उदाहरण सांगतो की एक काम आहे जे ऑनलाईन टेंडर सोडलं होतं दहा लाख रुपयाचं काम यामध्ये तो संबंधित ठेकेदार हा सत्तावीस टक्के बिलो जाऊन काम करतो म्हणजे ते दहा लाखाचं का काम तो सहा ते सात लाख रुपयामध्येच करतो म्हणजे हे त्याला पैसे राहत नाहीत म्हणून क्वालिटी इतकी खराब केली जाते आणि यामध्ये गावाचं खूप काय प्रकारे नुकसान आहे तरी याबद्दल सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील दाखल करत आहोत आणि या झालेल्या निर्णयावरती लवकरात लवकर स्टे आणण्याचं काम आमच्या संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे तरी सर्व सरपंचांना महाराष्ट्र शासनाने सपोर्ट करावा आणि त्यांचेच परिपत्रक याला आ, सपोर्ट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आमच्या पाठीशी उभं राहावं अशी सरपंच संघटनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाला विनंती करतो आता याच केस कॅन्सल करून दिलेला आहे कॅन्सल केल्यामुळे त्याचा फार मोठा परिणाम ग्रामीण भाग किंवा सरपंच मंडळी जे काम करतात ग्रामीण देवळ त्याच्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे खर तर हा ला टिकवण्यासाठी गव्हर्नमेंटने पाहून उठवून गव्हर्नमेंटने स्वतःच हायकोर्टाची आढावा सुप्रीम कोर्टला खरंच चॅलेंज करायला हवी त्याप्रमाणे सरपंच असोसिएशन जे आहे त्यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री यांना देण्यात येणार आहे आणि त्या ऑर्डरला पुढे चॅलेंज करून हा जो आर आहे तो खरंच जन हिताचा म्हणता येईल जेणेकरून ग्राम म्हणजे साध्या खेडेगावात सुद्धा सुद्धा चांगल्या क्वालिटीचं काम होत त्याच्यावर कुठेतरी गजा आहे तर या ऑर्डरला सरपंच संघटना आहे तुम्ही त्याच्या वतीने माननीय सरपंच करून साहेबाय त्यांची सहकारी त्यांच्या वतीने त्या निर्णयाला पुढे सुप्रीम कोर्टात मध्ये चॅलेंज करू हा जो गव्हर्नमेंट ती आर आहे त्याला तसा पुन्हा प्रस्ताप करून चांगल्या पद्धतीने काम करता येईल त्यांना त्या दृष्टिकोनातून आपण कायदेशीररित्या त्याची ताकद मी आपण करत आहोत सर्व कागदपत्र आपल्या हातात आल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय घेऊ आणि वेळ लागल्यास त्या ठिकाणी ऑर्डर वरती स्टे घेण्याचा किंवा कॅन्सल करून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत नेमका तो जी आर केला ते नेमकं काय होत जे आर प्रमाणे त्यांनी जिल्हा परिषदेला असे आदेश दिले होते महाराष्ट्र शासनाने की पंधरा लाखापर्यंतची काम आहे पन्द्रह ग्राम लेवल ग्राम पंचायती ग्राम पंचायती सरपंचाय अंत काम स्वतः कॉन्ट्रैक्टर निवड़ो करता होती अपने जाता नहीं जरूर न्यूज वाई पेपर मित्र मेरा खोटा समय मानने का प्रयत्न कर पंधरा लाखाचं काम ते पंधरा लाखापर्यंत परंतु आता माझ्या आता डीआर आहे तर जी आर जर आपण वाचला तर त्यात एकदम क्लिअर लिहिलंय पंधरा लाखापर्यंतच काम त्यामुळे त्यात कन्फ्यूज होण्याचा काहीच प्रश्न येत नाही त्याच्यामुळे प्रायमाविषयी जसं आपण म्हणतो म्हणजे पेपर तर नाही भेटतो पण असं वाटतं की त्यांनी कोर्टाची पैसे आपण केली आणि त्या ठिकाणी कदाचित गव्हर्नमेंटच्या वतीने योग्य बाजू जशी मांडायला हवी होती तशी मांडण्यात आली नाही असं दिसतंय आहे त्याप्रमाणे आपण सर्व कागदपत्र आपण घेत आहोत दोन त्याचा अभ्यास करून आपण पुढची कार्यवाही करत आहोत मी आणि कागद पवार हायकोर्ट मध्ये